Shop number three eighty six kitchen garden लेनमध्ये तुम्ही आलात राजला भेटायचं. Dinu Mohite यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ बघून जर तुम्ही हे सांगितलात आलात तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट मिळेल मित्रांनो. धन्यवाद. Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलोय लोहार चालला किचन गार्डन लेनला आणि आपल्या मित्राचं राज, आपला मित्र राज जिमचा मित्र आहे आपला आणि खूप वर्षापासून आम्ही एकत्र होतो आणि त्याला मला माहीत होतं की याचं दुकान शॉप लोहार चाललाय आणि इलेक्ट्रिकचं भावाचं शॉप आहे आणि त्याचाच आज शॉपचा एक्सप्लोअर करण्यासाठी, कारण आपल्या मित्राला कुठेतरी पुढे जाण्यासाठी आपणच मदत केली पाहिजे म्हणून खास त्याला भेटण्यासाठी राजला आलोय.
नमस्कार.
आणि आपण आता बघणार आहोत की राजच्या या होलसेलचं दुकान आहे, ह्याचं इलेक्ट्रिकचं सगळं इलेक्ट्रिकचं पूर्ण ए टू झेड सामान इथे मिळतं एकदम स्वस्त दरामध्ये राजच्या या शॉपमध्ये. आपण आता बघणार आहोत राजकडूनच त्याच्या कुठल्या कुठल्या प्राइसमध्ये आपल्याला ते मिळणार आहे. हा पकड राज, आपण आता पहिलं रा, राज आपण आता ना पहिल्यांदा ह्या वस्तूपासून सुरुवात करणार आहे.
हा सहा बल्बमध्ये आहे, बारा बल्बमध्ये, अठरा बल्बमध्ये, छत्तीस बल्बमध्ये, साठ बल्बमध्ये,
सहा बल्बमध्ये, बारा बल्बमध्ये, अठरा बल्बमध्ये, छत्तीस बल्ब बल्बमध्ये आणि साठ बल्बमध्ये
साठ बल्ब. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये येतात. याची स्टार्टिंग प्राईस आहे तुम्हाला वन फिफ्टीपासून स्टार्ट.
अशा वेगवेगळ्या स्पार्क लाईट आहेत आणि ह्याची स्टार्टिंग प्राइस आहे वन फिफ्टी. मित्रांनो अख्ख्या मार्केटमध्ये तुम्हाला कुठेच कमी नाही भेटणार आणि जर माझं नाव सांगितलं, माझ्या व्हिडिओ बघून जर तुम्ही आलात तर आणखीन कमीमध्ये मिळेल नक्कीच. नक्की ना राज?
नक्की नक्की.
नक्की नक्की नक्की. हे स्पार्क स्पार्क आहे, स्पार्क लाईट आहे, ते खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला इथे मिळतील. अख्ख्या लोहार चालमध्ये तुम्हाला भेटणार नाही. तुम्हाला वाटेल की छोटं दुकान छोटं आहे पण क्वालिटी मालाची खूप चांगली आहे. आणखीन राज, हे कुठले बल्ब आहे?
ते इंडियनमध्ये आहे तुम्हाला तीन क्वालिटीमध्ये येतं. ते अडीचशेवाला आहे आणि साठ फूट लांब येते, शंभर बल्ब येते त्याला. दुसरा येते तुम्हाला महाराजामध्ये शंभर बल्ब नव्वद फूट लांब.
हे इंडियन बल्बमध्ये येतात हे तोरणं सगळे. हे साठ साठ बल्बमध्ये येतात ना?
साठ बल्बमध्ये शंभर बल्बामध्ये
साठ साठ बल्बमध्ये येतात, शंभर बल्बमध्ये येतात ही पूर्ण आणि टिकाऊ असतात तोरण. आणखीन वेगवेगळी चायना, हे बघा ही ही चाय ही चायनामध्ये, इकडे दाखव ना जरा.
चायनामध्ये हे दहा मीटर येते,
ही चायनामध्ये स्टार्टिंग पासून ही किती पन्नास रुपयाला दहा मीटर.
पन्नास रुपयाला आहे दहा मीटर.
मार्केटमध्ये अख्ख्या मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही तुम्हाला दहा मीटरची तो तोरणं पन्नास रुपयामध्ये.
सिंगल कलर असेल तर पाच सहा कलर अवेलेबल आहे. पाच सहा कलर अवेलेबल आहे, सहा कलर अवेलेबल.
सहा सहा कलर अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये आणि हे
त्याच्यामध्ये मल्टी जसं मीटर वाईज रेट आहे. तुम्ही वीस मीटरचं घेतलं
वेग वेगवेगळ्या मीटर वाईज रेट आहे. तुम्ही वेगवेगळ्या घ्याल त्या त्याप्रमाणे तोरणं ही तोरणं मिळतील.
ते मल्टीमध्ये तुम्ही तीस मीटरचं घेतलं तीनशेवाला आहे, दोनशेवाला आणि हे हे सगळे मोठे पन्नास मीटरमध्ये आहेत, साठ मीटरमध्ये आहेत, ऐंशी मीटरमध्ये.
हे पन्नास मीटरची तोरण आहे ही आणि हे वेगळे प्राइस मध्ये.
स्पॉट लाईट आहे हे चारशे सेट आहे पूर्ण तुम्हाला स्पॉट.
ओके, आता आपण बघणार आहोत हे स्पॉट लाईट आहेत. हे हे चार चारच्या सेट आहेत.
हां, चारशे सेट आहे. हां, हे सिंगल सिंगल आहेत, मल्टीमध्ये आहेत.
हे सिंगल सिंगल मल्टी मल्टी याच्यामध्ये आहेत.
हां, ते फ्लड लाईट टाईप आहेत फोकसमध्ये छोटे, ऐंशी पंधरा वॉटमध्ये तुम्हाला दोनशे रुपयाला फोकस आहेत ते.
हे छोट ओके, एक फोकस दोनशे रुपये, एक फोकस दोनशे रुपयाला.
एक
खूप छान फोकस आहे. बाप्पाला बाप्पाचं मकर करताना खूप मस्त वाटेल हे.
खूप छोट्या स्पॉटमध्ये पण आहे तिकडे.
इकडे
तिकडे सिंगल कलर घेतला तर कोणता पण सत्तर रुपयाला आहे, मल्टी कलर घेतला तर दीडशे रुपयाला आहे.
हे सत्तर रुपयाला काय? मल्टी कलर घेतला तर दीडशे रुपये आणि सिंगल कलर घेतला तर दीडशे सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपयाला.
आणि हे ही तोरणं पण आहेत ना,
हे इंडियनमध्ये येते, पन्नास बाय चारचं येते.
पन्नास बाय चारचं पट्टा आहे.
हां, पट्टा येतो मोठा, अठ्ठावीसशे रुपयाला आहे.
याची काय कॉस्ट आहे? अठ्ठा स्व- स्वतः बनवलेले आहेत.
आपण बनवलेलं आहे स्वतः, क्वालिटी वगैरे चांगलं आहे. हां,
ओके, याची काय कॉस्ट आहे?
अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे रुपये. किती बल्ब आहे त्याच्यामध्ये?
दीडशे अडीचशे बल्ब येतात, पन्नास फूट लांब येते आणि याच्यात दीडशे डिझाईन येतात वेगवेगळ्या.
आठ अडीचशे फूट लांब आहे, पन्नास फूट लांब आणि अडीचशे बल्ब आहेत, दीडशे डिझाईन आहेत.
पन्नास फूट लांब अडीचशे बल्ब आहेत आणि दीडशे डिझाईन येतात वेगवेगळ्या.
ओके, हे पण छान आहेत. कारण हे मी ती मित्रांनो हे ही तोरण आहेत ना, मी तीन वर्षापूर्वी घेऊन गेलेलो आहे ना राज तुझ्या इथून, कारण ते अजून तशीच्या तशी आहेत.
हां,
आणि हे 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 फोकस पण तीन तीन वर्षापूर्वी घेऊन गेलेलो, व्यवस्थित चालतात. या स्ट्रीप लाईट आहेत. ऑल क्वालिटीज ऑल क्वालिटीजच्या सगळ्या लाईटी तुम्हाला इथे मिळतील, चांगल्या लाईटी मिळतील आणि तुम्हाला योग्य दरात मिळतील, कमी दरात. तुम्ही जर परत एकदा मी रिपीट करतो, तर माझा व्हिडिओ बघून जर या गार्डन गार्डन लेनला ना, किचन गार्डन लेनमध्ये आला, शॉप नंबर किती आहे तुझा? Shop number three eighty six kitchen garden लेनमध्ये तुम्ही आलात, राजला भेटायचं, Dinu Mohite यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ बघून जर तुम्ही हे सांगितलात आलात तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट मिळेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच माझ्या मित्राच्या ह्या शॉपला तुम्ही भेट द्या.